हे बघा गाईस, तर आम्ही आलो होतो इकडे हडपसरला.
भारी केलंय ना.
हो. हो, पडते पडते.
चल चल. चल की बाबा, पडदे पडदे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो त्रिशाला कपडे घ्यायला शॉपिंग करण्यासाठी. तर हे हडपसरचं भाजी मंडई आहे. आम्हाला लेट झाला म्हणून आम्ही तुळशी बागेत नाही गेलो. हे बघा इथं त्रिशा आहे. कपडे घेतलेले घरी जाऊन दाखवेल आम्ही.
हो का, इथं आहे ना.
मम्मीने जे वाळ आणलेत ना ते वाळ आहेत तांब्याचे. तर ती वाळ ते ह्याचे आहेत. नाही. चल, काय बघायचं पुढच्या साईडला नाही काय? हे शर्ट बघ.
बघा की.
चल पुढं. पैसे नाही ते 500 रुपये आणलेत.
हो काकू, ताई सरक काकू नाही ना लावतात.
पुढं नाही माझ्या हिशोबाने काय.
माहितीये का, इथं एक दुकान होतं तिथं आपल्याला भांडण झालं.
इथं नाही, पुढं आहे ती.
हो बघा ना.
टोपी आहेत ना त्रिशाकडे भरपूर. माझ्या हिशोबाने तर काय घ्यायचं आहे त्रिशाला आता?
काय नाही, आम्हाला फिरायचं आता जरा कधी कुठल्या काळातून आम्ही घराच्या बाहेर.
हे बघा दसऱ्यासाठी फुल गर्दी झाली.
हो इथं बांगड्या.
हा इथं बांगडे आहेत.
हो बघा ना, बांगड्या छान वाटतात ना. बट नो मनी भाई. हो या ना.
अरे बघ तरी ना किती रुपयाला भेटेल? 50-60 रुपयाला. असल्यामुळे बाई काय सुद्धा बघा ना.
नाही, जे गाईस आहेत त्यांना दाखवू ना. मित्र मैत्रिणी. हो का इथं?
खेळणे तर लय महाग भेटेल. हे घेतल्यात पहिले त्रिशासाठी कपडे, 500 रुपये आणले होते. हे कपडे घेतले त्रिशासाठी, हे तुम्हाला घरी जाऊन दाखवेल हे कसे घेतल्यात कसे नाहीत. आम्ही खरं तर एक खानाचे ड्रेसच घेण्यासाठी आलतो, पण हे पण आम्हाला लालवाला छान दिसला म्हणून आम्ही घेतला. ह्या साईडला नाही काय. हा तो ड्रेस लय भारी आहे. अगं त्या साईडला देवी बसवली, आपण तिकडे पण जाणार आहे नंतर दर्शनाला. अख्ख्या अख्ख्या हडपसरमध्ये आम्हाला एकच देवी दिसली बसलेली.
हो तिथं चपला चपला.
आता काय चपला बघाय ती बसणारे सुद्धा आम्हाला सांगायला लागले टोपी घाला. कोणी सांगायचं टोपी घातल्यावर रडती म्हणून.
हो या की तिकडे जाऊ.
ठिकाण चल ना, आत कुठनं जाती बाई.
शर्ट आहे हो, तिथं शर्ट लय भारी भारी आहेत, पण पैसे नसल्यामुळे घेता ये नाही. हो हो, त्याने हातात उचललेले शर्ट लय भारी आहेत.
बरंच काय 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 पण चॉईस.
काय पण काय मला घालायचंय का तुला घालायचंय? काय पण चॉईस, काय पण चॉईस म्हणते ही बाई. बरं बघू आपण पैसे सुटते का.
हा, एवढे मोठे टॉय नवीन नवीन कपडे घालणार, नवीन नवीन कपडे घालणार. हो गया.
ठीक आहे. ह्या बांगड्या, ह्या घेतल्यात बांगड्या. 30 रुपयाला बांगड्या घेतल्या ते. 30 रुपयाला, 50 म्हणत होता, 30ला घेतल्यात. <laughs>
ह्यांनी तरी 30 रुपये म्हटले, मी ह्यांना म्हटलं होता 20च घ्या. 20.
अरे 20 रुपये तर अजिबात तरी देईन का ते? 30 रुपयालाच कानकोन करायला लागला. क्या बोले? तुला माहिती आहे का, त्या खानाचा ड्रेस घेतला का तिने?
हो का, इथून घ्या.
हा, हेतनं घेतला तिने. 200 रुपये पण म्हणले असते.
हा, मग तुम्ही बोलायचं होतं ना.
नाही,
तुम्ही तो दुसरा लाल ड्रेस 200लाच घेतला.
200लाच घेतला. आणि ते त्यांनी पण किती सांगलेलं?
हो का, मोबाईलचं कवर नवीन पॅटर्न आलाय, घ्यायचं का?
225 सांगले. नको,
अहो छान आहे की.
अजिबात नको. मोबाईलचा कवर. अरे घ्या, अरे घ्यायचा जिथं नाही जिथं घ्यायचा का म्हणते, पैसे पाहिजे का नाही? अगं इथं जायचं आहे आपल्याला आतमध्ये. देवी खूप भारी बसवली म्हणते.
<laughs>
अरे चल ना, पैसेच नाही म्हणतोय तर जे नाही ती दाखवाय काय लागली. आतमध्ये पण आहे इकडे.
बघितलं का, आम्हाला आणलंय हडपसरला शॉपिंगला आणि ह्यांच्याकडे पैसे नाही.
मम्मीने 500 रुपये दिले. आता ह्या ईडीला कोणी सांगावे?
ह्याला चिंगूस आहेत हे.
चेंगोस मानायला पैसे आहेत का? मेहंदीचा कोण घ्यायचंय का? 30 रुपये आहेत फक्त.
नको, हिला नाही लावू शकत.
इकडं बाकी काय नाही, हे साईडला सगळे भाजी मंडई आहे. चल आता त्या देवीचं दर्शन घ्यायचं ना.
हे बघा गाईस, तर आम्ही आलो होतो इकडे हडपसरला.
भारी केलंय ना.
हो.
हे बघा, डेकोरेशन एक नंबर केलंय इथलं.
हार्दिक स्वागत. ज्या पण भक्तगणाला आपल्या स्वइच्छेने वर्गणी द्यायची असेल त्यांनी स्टेजवर द्यावी ही विनंती. स्वागतम, स्वागतम,
छान केलंय ना.
हा,
सुस्वागतम. आए हुए भक्तजनों का मंडल की ओर से हार्दिक हार्दिक स्वागत. जो भी भक्त को.
हे बघा, तिथे तिथे थांबून दर्शन घेतात डमरू मस्त आहे का?
पैसे ना.
हे बघा कसलं भारी आहे दिव्या, डेकोरेशन भारी केलं ना, फुल खतरनाक आहे.
प्लेस सांगा ना त्यांना, म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना पण कळेल.
हे मंदिर खरंच खूप छान बनवले. हे मंडळाचं नाव आहे, हे येत नाही ते
खरंच छान केलं.
छान एक नंबर बनवलंय. हडपसरमध्ये एवढंच एक मंदिर आहे जे आम्ही देवीचं बघितलं आणि खूप छान डेकोरेशन केलं आहे आतमध्ये. ते बरोबर भाजी मंडईच्या मधोमध आहे. या साईडला पूर्ण भाजी मंडई आहे आणि इकडं पण कुणाला यायचं असेल तर लोकेशन परफेक्ट आहे.
हो, इथं छोटे छोटे क्लिप आहेत.
बघ बरं.
वाव, का हे बघा ना किती छान.
हा, पण ते पूर्ण पॅकेट आहे वाटतं.
दिखाव ना भैया.
हे पाटीला घ्यायचे का ते? त्या साईडला गर्दीच नाही, ते मंदिर तिथं आहे.
अगं तिकडे दांड्या पण आहेत.
चल आता 30 रुपये 20 रुपये राहिले, 20 रुपये दांडा कोण देणार आहे? आपली गाडी कुठे लावली रे आपण? कुठं नाही, हो इथं लावली. काय पाणी येत नाही पावसाचं.
बघा ना, छान ड्रेस पण छान आहे.
ह्याच्यापेक्षा ड्रेस छान तर आतमध्ये आहेत.
हो नाही, पण छान आहे मागच्या वर्षीपेक्षा.
मागच्या वर्षी येतं ना तुळशी बागेत गेलतो आपण.
अहो दादा ताई, आपण नव्हतो का आले, आपले भांडण पण झाले होते दुकानावाल्याचं.
मागच्या वर्षी ना, 2 वर्षाखालीच सांगतेस तो.
बाया म्हणलं ना, बायांना असं शॉपिंगचं भेटलं ना, असं वाटतं काय घ्यावं आणि काय नाही.
पुढं बघ.
हो, बघा ना किती छान बांगड्या.
हे बाया म्हणलं ना शॉपिंग नाही घ्यायचं तर काही नसतंय, पण छान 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 छान
बांगड्या बघा ना किती छान. बघूनच मन भरायचं असतं.
बघूनच मन भरायचं असतंय. असल्या मनाला चुलीत टाका बाया.
तुम्हाला काय घालायचं नाही, आम्हाला घालायला लागतंय.
तेच तर आहे ना, बायांना शॉपिंगचं म्हणलं ना की बायांना शॉपिंगचं म्हणलं ना की लय बेकार. शॉपिंग म्हणलं की येडे होते. छान आहे, छान छान आहे. चला
अहो, चला ना घेऊ.
10 रुपये, 10 चल 10 रुपये राहिले तर 10 रुपये
कशाला पैसे बोल, माहिती तुमच्याकडे.
बघ की 10 रुपये, 10 रुपये राहिले तर त्यात पण हिला घ्यायचंय. 10 रुपयाला देते का विचारते.
अहो, त्या बाया माझ्याकडे,
बाया शॉपिंगला म्हणलं ना की सगळ्या बाया येड्या होत्या.
त्या बाया माझ्याकडे बघत होत्या म्हणून म्हटलं घ्यायचं.
हा हा लय शहाणे.
हो, पडते पडते पडते.
चल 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 की बाबा, पडदे पडदे करत करत चालले, कधी ह्याच्या बाहेर निघतो असं झालंय.
हो, 150 रुपये.
ते तर चल की बाबा यार, चल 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 पुढं. 150 150 कधीतरी तू तिथं मी तुला एवढं म्हणलं माझं शर्ट लय भारी, तिथं बरी बघायला नाही शिरली तो.
अहो, उशीर झाले की.
शहाणी झाली ईडी आहे बाई. आमची गाडी आहे तिथं, ह्याने नुसतं बघण्यासाठी एवढं लांब फिरवलंय तिथनं इथपर्यंत, नुसतं बघण्यासाठी. बाई शॉपिंगला एवढी ईडी झाली की बघून मन भरते. पैसे जर असते ना माय गॉड, ह्याने माझं येड पळवलं असतं. ही पण घ्यायचंय, ती पण घ्यायचंय, ही पण घ्यायचंय, ती पण घ्यायचंय करत करत.
इकडं बघा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चला चल, जे नाही ते बघती का.
बघ पप्पा, गणपती बाप्पा किती
पण बाकी हे म्हणलं हे असे हे देवी बसवली जिथं आपण आता गेलतो ना, हे देवी बसवली तिथं. भारी वाटतंय. छत्री रिपेअरवाले
करून घ्या तुमची.
कुठं आहे छत्री?
घरी आहे की तुटलेली?
अगं आपली गाडी हे तर लागली, तिने एवढं लांब फिरवलं तिथपर्यंत.
कुठं लावली गाडी?
हे काय समोर आहे
ही आहे का? काय
पुढं? या तिथं आहे पुढं.
हो, पण फ्रॉक ते छान
हा, फ्रॉक वगैरे छान घेतला. तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवू आम्ही.
फक्त 250 रुपये.
फक्त फक्त 250 250 रुपयाला एक भेटली, 225 रुपयाला आणि एक 150 200 रुपयाला. ए, इथं आहे गाडी.
हो, आणली का मग फ्रॉक त्रिशाला? बघा, हा एक ड्रेस आणलाय आणि हा एक ड्रेस आणलाय.
लय मोठे आणले. एवढे मोठे आणले, संघवती किती
ह्याच्यापेक्षा छोटा नाही, ह्याच्यापेक्षा छोटा नव्हता भेटत.
रडती कशी. आणि तिला बेल्ट पण आणलाय, हे बघा मामा. आणि बांगड्या पण आणल्यात.
हा, इथं आहेत बांगड्या.
बघितलं ना मागले आता. ही कशाला आणलं? आपल्याकडे हाय गेलंय.
ती तिचंच आहे, ते आणलं नाही.
म्हणलं आपल्याकडे होते गेले.
घालून घेऊन गेल, रडायला लागली घातल्यावर.